भवानी जय देव जय देव धन्य देव मोत्याचे जाळे हृदय धडकले शिवाने नलाय गर चोळे जय जय भवानी मनवाने मन रमणे माता पुरवासने कौला गुणांचे महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. नेसून फाटवा पिवळा हार शोभे गळा हाते घेऊन या त्रिशूळा हारे कुंकुम टिळा जय जय भवानी.
वालनकोंडी वरदायिनी माता दीपोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा, हजारोंच्या संख्येने भक्तांनी घेतला सहभाग. पुढच्या वर्षाचा दीपोत्सव सोहळा जगभर दाखवण्याचं प्रयोजन करणार विकास शेठ गोगावले यांचं वक्तव्य. साडेतीनशे मशालीनी वरदायिनी माता मंदिर परिसर उजळला. दीपावलीच्या लक्ष्मी पूजनाच्या भल्या पहाटे जगविख्यात नवसाला पावणारी देवी वरदायिनी मातेचा दीपोत्सव सोहळा आज वाळणकोंडी इथं पार पडला. चार वर्षापूर्वी या ठिकाणच्या मंदिर समितीनं आणि तरुणांनी हा नेत्रदीपक सोहळा आयोजित केला होता. आज हे चौथं वर्ष या दीपोत्सव सोहळ्याचं असून भल्या पहाटे हजारोंच्या संख्येनं देवी भक्तांनी देवीचा परिसर दुमदुमला. प्रथम पहाटे चार वाजता ध्वजपूजन करून वरदायिनी मातेला अभिषेक करण्यात आला आणि या परिसरात भक्तांची मांदियाळी. वरदायिनी माता परिसरात साडेतीनशे मशाले पेटवून संपूर्ण परिसर तेजोमय करण्यात आला. रात्रीच्या अंधारातील हा दीपोत्सव सोहळा पाहण्यासाठी तालुक्यातून मोठ्या संख्येनं देवीभक्त उपस्थित राहिले. नंतर देवीचा जागर गोंधळ आयोजित करण्यात आला होता. या जागर गोंधळामध्ये सर्वच भक्तांनी आपला सहभाग नोंदवला. राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांनी या दीपोत्सवाला हजेरी लावत सहभाग नोंदवला. यावेळी बोलत असताना विकास शेठ गोगावले यांनी वरदायिनी माता मंदिर समिती आणि दीपोत्सव सोहळा कमिटीचे मनपूर्वक आभार मानत देवी वरदायिनी मातेची ख्याती संपूर्ण जगभर आहे. गेल्या चार वर्षापासून अतिशय उत्साहात हा दीपोत्सव सोहळा साजरा करत असून प्रत्येक वर्षाला दीपोत्सव सोहळ्याला भाविकांची गर्दी वाढतीये. त्यामुळे यापुढचा दीपोत्सव सोहळा जगभरात कसा प्रसारित करता येईल याची काळजी आमच्या वतीने घेतली जाईल असं आश्वासन विकास शेठ गोगावले यांनी मंदिर समिती आणि दीपोत्सव कमिटीला दिला. यावेळी विकास शेठ गोगावले यांनी देवी वरदायिनी मातेच्या जागर गोंधळात सहभागी होत काकडा नाचवत देवीसमोर नतमस्तक झाले आणि नामदार गोगावले यांच्या वतीनं सर्व भाविकांना दीपोत्सव सोहळा आणि दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी वसलेल्या या वालनकोंडी देवीची ख्याती संपूर्ण जगभरात पसरली. नवसाला पावणारी देवी म्हणून देवी वरदायिनी माता प्रसिद्ध आहे. वर्षभर या ठिकाणी राज्यातून, देशातून आणि परदेशातून देखील देवी भक्त मातेच्या दर्शनासाठी येत असतात. आपल्या मनातील इच्छा देवीसमोर मांडून नवस केला जातो आणि हा नवस देवी वरदायिनी माता पूर्ण करते. त्यामुळे महाड तालुक्यातील पंदेरी गावच्या हद्दीत असणारी वाळणकोंडी आता जगभरात प्रसिद्ध झाली आहे. पावसाळ्यात देवीच्या दर्शनासाठी जाण्याचा लोखंडी पूल धोकादायक घोषित केल्यानं हा पूल पोलीस प्रशासनानं पूर्णपणे बंद ठेवला होता. मात्र आयोजकांनी थोड्या कालावधीत पंदेरी गाव मार्गे या दीपोत्सववाल्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग तयार करून भक्तांसाठी अनोखी भेट दिली. त्यामुळे भक्तगणांनी पंदिर समिती आणि दीपोत्सव समितीचं तोंड भरून कौतुक केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आणि तुम्हाला आठवत असेल का नसेल मला माहिती नाही, परंतु गेल्या वर्षी मी बोललो होतो की याही वर्षी पुढच्या वर्षी अधिक भाविक या ठिकाणी आईच्या दर्शनाला या ठिकाणी येणार आहे. आणि आज आपण जे काय पाहतोय की हजारोच्या संख्येने माझ्या तरुण सहकारी, तरुण बहिणी, वडीलधारी मंडळी, माता बहिणी, हे सर्वच मंडळी आजही वरदायिनी मातेच्या दीपोत्सव सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि माझी आपला सर्व दीपोत्सव समितीला, देवस्थान समितीला एक विनंती असणार आहे, पुढच्या वर्षी ज्या वेळेला आपण हा उत्सव सोहळा करू, हा उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे, याचं नियोजन विकास गोगावले पुढच्या वेळा तुम्हाला करून देईल, अशा प्रकारचा मी शब्द आज या ठिकाणी आपल्याला देतो. कारण की आपल्या रूपेने आज जिथं जिथं आपण देशामध्ये आपल्यामध्ये नाहीच, परंतु देशाच्या पलीकडे पण आईचे भक्त आहेत आणि आईचे भक्त या ठिकाणी जिथं जिथं देशामध्ये त्यांनी हा दीपोत्सव कार्यक्रम हा बघितला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि भाविकांची मी दिलगिरी व्यक्त करतो की गेल्या एक आठवड्यापूर्वी कलेक्टर साहेबांनी हा पूल या ठिकाणी धोकादायक म्हणून घोषित केला. मला स्वतःला दोन किलोमीटर चालत यावं लागलं आणि माझ्यासारखे कित्येक लोक या ठिकाणी चालत आले, परंतु आपल्या शेवटी आपल्या देवीवरती असणारी श्रद्धा आणि त्या श्रद्धेसाठी आज या ठिकाणी आपण उपस्थित राहिलो. मंडळी, या कार्यक्रमानिमित्त मी आपल्याला एवढंच सांगतो की हा कार्यक्रम वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. तुम्ही सर्व कमिटीच्या लोकांनी येणाऱ्या भविष्यामध्ये ज्या वेळेला हा कार्यक्रम या ठिकाणी असणार आहे त्यावेळेला अजून अधिक चांगलं सुंदर नियोजन आपल्या रूपेने होईल आणि आईची सेवा ही तुमच्या हातून असेच वर्षानुवर्ष या ठिकाणी घडत राहो, हीच आईचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आलेल्या माझ्या सर्व भाविकांना अत्यंत मनापासून दिवाळीच्या देखील शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना ही दिवाळी सुखाची, समाधानाची, आरोग्य दे आणि भरभराटीत जावो हीच ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि माझा इथं बोलवला, तुमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी सर्व उत्सव कमिटीचं आणि दीपोत्सव कमिटीचं आणि वरदायिनी माता कमिटीचंही देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, सप्रेम जय आई वरदायिनी मातेचं.
श्री वरदानी माता वाळणकोंडी देवस्थान मुक्काम पंधेरी वाळण विभाग या ठिकाणी भव्य दीपोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस साजरा होत असताना हे चौथं वर्ष अतिशय रोमांचक असं वर्ष आहे आणि या वर्षाला अतिशय प्रचंड प्रमाणात गर्दी या कार्यक्रमाला जमलेली आहे आणि भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि हा नेत्रदीपक सोहळा साडेतीनशे मशालीच्या प्रज्वलानंतर या ठिकाणी पार पडलेला आहे आणि यानंतर आई वरदानीचं दर्शन घेऊन प्रत्येक येणाऱ्या भाविक भक्तांना आई ज- वरदानीचा जागर लक्षात राहावा म्हणून गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. आणि या सगळ्या सोहळ्याला पोलीस प्रशासन, स्थानिक असलेले उत्सव समिती आणि त्याचबरोबर इथं असलेले देवस्थान समिती यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा प्रतिसाद, त्याचबरोबर आलेल्या भाविक भक्तांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
आगवानी जाग संस्कृती आई गोंधळाला यावे. तुझा गोंधळ मांडीला. अग भवन भेट भवानी आई गोंधळाला यावे. अग मांढरगडच्या काळूबाई गोंधळाला यावे. तुझा गोंधळ मांडीला गोंधळाला यावे. अग सौंदत्तीच्या यल्लमाई गोंधळाला यावे. अग येरमाळ्याच्या येडगाई गोंधळाला यावे. तुझ्या गोंधळ मांडीला गोंधळाला यावे. अग रायगडच्या शिकाई आई गोंधळाला यावे. तुझ्या गोंधळ मांडीला गौरीचा शंकर भारत गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला, तुझा गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे. बाबा पंढरीचा विठ्ठल ज्ञानोबाराया गोंधळाला यावे. तुझा गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे. तुझा गोंधळ मांडीला गोंधळाला, तुझा गोंधळ मांडीला गोंधळाला यावे. शेगावच्या गजानन भारत गोंधळाला यावे. तुझा गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे. तुझा गोंधळ मांडीला गोंधळाला.
कुणाला?
गणपतीला.
हॅलो.
अन पहिला मी गण गाईला ग, या गवाळण कुणीच्या वरदेनी आईला. हो पहिला मी गण तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. हो पहिला मी गण गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला, पहिला मी गण गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. हो पहिला मी गण गाईला. हो महादेवाला बोला कशाची आवड आहे? महादेवाला कशाची आवड आहे? बेलाची.
बेलाची.
आव चरणावरती बेल वाहिला, चरणावरती बेल वाहिला, या ग तुळजापूरच्या अंबाबाईला. हो पहिला मी गाणं गाईला ग तुळजापूरच्या अंबाबाईला. हो पहिला मी गाणं गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. हो पहिला मी गाणं गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
माझ्या वरदायनीची पाहत होते वाट, माझ्या वरदायनीची पाहत होते वाट, माझ्या वरदायनीची पाहत होते वाट. डोंगराची हवन वाट, कोकण गारवा गारवा.